शनी देवगाव येथील सप्ताहाला संपूर्ण सहकार्य करू नामदार विखे पाटील यांचं आश्वासन. एकशे अठ्याहत्तरवा अखंड हरिणाम सप्ताह कार्यालयाचे नामदार विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. श्रीरामपूर वैजापूर तालुक्याच्या सीमेवर गोदावरी नदीतीरी वसलेल्या श्री क्षेत्र शनी देवगाव येथील एकशे अठ्याहत्तरव्या योगीराज गंगागिरी महाराज अखंड हरिणाम सप्ताहाला आपलं संपूर्ण सहकार्य राहणार आहे आणि या परिसरातील शक्य तितक्या अडचणी तात्काळ सोडविण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत असं आश्वासन जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. शनी देवगाव येथे ब्रह्मलीन पर परमपूज्य गुरुवर्य नारायणगिरीजी महाराज महंत हिंदू धर्म रक्षक पीठाधीश गोदाधाम हभप रामगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादानं संपन्न होत असलेल्या सप्ताहाच्या कार्यालयाचं उद्घाटन आणि स्थळ पाहणी कार्यक्रम मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. नामदार विखे पाटील बोलत होते. यावेळी श्री क्षेत्र गोदाधामाचे महंत पीठाधीश हिंदू धर्मरक्षक हभप रामगिरीजी महाराज वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे भाऊसाहेब पाटील चिकट गावकर भाजप जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर तालुका अध्यक्ष बाबासाहेब चिडे गिरधर आसने श्री क्षेत्र सरला बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज त्याचप्रमाणे हभप हरिशरण गिरीजी महाराज हभप संदीपान महाराज हभप योगेंद्रगिरी महाराज हभप दत्तू महाराज खपके आणि परिसरातील मान्यवर प्रतिष्ठित व्यक्ती भजनी मंडळ महिला माता भगिनी मोठ्या संख्येनं हजर होत्या. गुरुवर्य हिंदू धर्मरक्षक हभप रामगिरीजी महाराज म्हणाले स्वर्गीय खासदार पद्मभूषण बाळासाहेब विखे यांनी बेटातील सप्ताहासाठी भरीव योगदान दिलेलं आहे आणि नामदार राधाकृष्ण विखे हे देखील त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून बेटासाठी योगदान देत आहेत. आमदार रमेश बोरनारे यांनी देखील श्री क्षेत्र सरला बेटासाठी भरपूर मदत केली आहे आणि भविष्यात आपल्या सप्ताहासाठी देखील काही कमी पडू देणार नाहीत. आता भक्तजनांनी तन मन धनानं कामाला लागावं कारण दिवस फार कमी उरले आहेत. यानंतर कार्यक्रमाची सांगता शनी जयंती निमित्त केलेल्या महाप्रसादानं झाली. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते.